हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुळ देवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्वश्री इष्ट देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 19 मे 2025, शालिवाहन शके 1947, संवत्सर विश्वावसु अयन उत्तर ऋतू ग्रीष्म मास वैशाख पक्ष कृष्ण तिथी. मित्रांनो, आजची षष्ठी तिथी आहे. सकाळी 6 वाजून 12 मिनिटांनंतर सप्तमी तिथीला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 5 वाजून 52 मिनिटांनंतर अष्टमी तिथीला सुरुवात होईल. वार मित्रांनो सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो श्रवण नक्षत्र आहे. रात्री 7 वाजून 30 मिनिटांनंतर धनिष्ठा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो ब्रह्मायोग आहे. उद्या पहाटे 4 वाजून 36 मिनिटांनंतर ऐंद्र योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वणिज करण आहे. सकाळी 6 वाजून 12 मिनिटांनंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि सायंकाळी 6 वाजून 7 मिनिटांनंतर भवकरणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 5 वाजून 52 मिनिटांनंतर बालवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य वृषभ राशीत असेल, चंद्र मकर राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6 वाजून 4 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7 वाजून 6 मिनिटांनी असणार आहे. या पंचांगाच्या आधारे मित्रांनो आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा छोटासा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पाळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू वैशाख मासे कृष्ण पक्षे इंदू वासरे श्रवण नक्षत्रे ब्रह्मा योगे वनिस्करण युक्तायम षष्ठी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या ताम्हणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 6 वाजून 12 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिला दिनांक 20, 23 आणि 24. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता नाहीत. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिनांक 24. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आता नाहीत. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिनांक 23 आणि 24. मित्रांनो, उपनयन करण्यासाठी मुहूर्त या मासात आता नाही, या मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिनांक 20, 23 आणि 24. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिनांक 23 आणि 24. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 22. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 23. यामध्ये आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळात करा, घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. आणि प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून या मूर्तीवर संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो मित्रांनो, तरच या मूर्त्या जागृत राहतात. अन्यथा अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील आपल्याला खंडित मानावी लागते आणि तिचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुळात मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो सप्तमी श्राद्ध कर्म आहे. रात्री 7:30 अमृत योग सुरू होत आहे मित्रांनो. हा अमृत योग अत्यंत शुभ योग असल्यामुळे याचा आपण अनुभव घ्या मित्रांनो. या वेळेच्या नंतर आपल्याला जे काही महत्वाचे कामे करायचे ते आपण करू शकता, त्यात आपल्याला हमखास यश मिळण्याची शक्यता असते. सप्तमी श्राद्धकर्म म्हणजे आपल्या सप्तमी तिथीवर कोणी आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून गेले असतील परलोकामध्ये तर त्यांच्या नावे आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा, तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, सकाळी 6:12 ते सायंकाळी 6:07 भद्रा योग आहे. हा राहूचा योग असल्यामुळे यामध्ये जी महत्वाची जी कामे आपण कराल तर त्यात जास्तीत जास्त अडथळे निर्माण होतात मित्रांनो. त्यामुळे आपण शक्यतो रेग्युलर जी कामे तीच करावी, विशेष काम काही करू नये. अग्नी पृथ्वीवर सकाळी 6:12 पर्यंतच हजर आहे, त्यानंतर नाही मित्रांनो. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर या वेळेत वेळेच्या आधी आपण करू शकता मित्रांनो, पण शक्य नाही मित्रांनो 6, कारण सूर्योदयानंतर आपल्याला हवन पितृसेवा ही करू शकता, त्यामध्ये हवन असेल तर, पण सूर्योदय झाल्यानंतर लगेच 10 मिनिटात आपल्याला हे काही करता येणं शक्य नाही मित्रांनो. राहुकाळ सकाळी 7:30 ते 9 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळात तर राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपले कामे बिघडवतो मित्रांनो. तेव्हा आपण इतर वेळेमध्ये आपले काम महत्वाचे ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. पण नंतर भद्रायोग आहे सुरू आहे मित्रांनो, त्यामुळे शक्यतो आज महत्वाचे कामे करू नका मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांगासंबंधीचा जो व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवतो आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.